मिरजेत मिशन चौक येथे दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी, हजारो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. मिरज मिशन चौक येथे पहिल्याच वर्षी दत्त जयंती सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. भक्तांच्या नवसाला पावणारा श्री दत्तगुरू यांची आज जयंती मोठ्या उत्साहात मिशन चौक येथे या वर्षीपासून अर्जुन कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली साजरी करण्यात आली.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा जयघोष करीत यावेळी भाविक भक्तांनी दर्शन घेतलं. यावेळी अर्जुन कोकाटे, पोपट कांबळे आणि त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. येथून पुढे दरवर्षी दत्त जयंती साजरी करण्याचा मानस अर्जुन कोकाटे आणि पोपट कांबळे तसेच पदाधिकाऱ्यांनी केला आहे. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.
या ठिकाणी मिशन हॉस्पिटल चौक दत्त जयंती आम्ही प्रथमच साजरी करत आहोत. अर्जुन कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून महाप्रसाद कमीत कमी 2000 लोकांचा आम्ही इथं आयोजन केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं गोरगरिबांना महाप्रसादचा लाभ घेतलेला आहे. आणि इथून पुढं बी आम्ही असंच दत्त जयंतीचा कार्यक्रम आम्ही राबवण्यात येणार आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.